शे, सोलापूर शहराला होणार पाणी पुरवठा जो दुहेरी पाईपलाईनच्या का सभागृह असल्यामुळे आम्हाला काय परिस्थिती आहे आणि येणाऱ्या उदाहरणामध्ये काय परिस्थितीत पाणी असेल दुहेरी पाईपलाईनच काम कुठपर्यंत आलंय त्याची पूर्ण माहिती द्यावी आणि त्याचबरोबर साहेब सोलापूरचं विमान व्यवस्था आपण चिमणी पार्टी कारखान्याची पण आज त्या विमान व्यवस्थेची काय स्थिती आहे ते पण आम्हाला आता लगेच दोन्हीचे उत्तर मिळतात मॅडम कारण आपण चिमडी पाडलेल्या आकारयचे तच्यानंतर विमान व्यवस्थेत काय झालंय दोन कोटी रुपये आपल्याला स्मार्ट सिटी देणार होती 250 कोटी रुपये आपल्याला एनटीपीसी देणार होतं आणि उरलेला जे गॅप फंडिंग आहे तीनशे कोटी च्या आसपास सही होता तर ते आपल्याला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र देणार होत त्यापैकी स्मार्ट सिटीचा शेवटचा हप्ता जो आहे तुम्ही मागणी केलेली आहे केंद्र शासनाकडे त्यांचे एकोणपन्नास कोटी आणि एकोणपन्नास कोटी महाराष्ट्र शासन आणि महापालिका असं मिळून त्याच्यामध्ये दिले जातील उरलेले अडीचशे कोटी जे होते एन टीपीसीचे त्याच्यापैकी सर म्हणजे खासदार साहेबांनी आम्हाला मदत केली दोनशे कोटी रुपये त्यांनी आपल्याला रिलीज केले म्हणजे याच्या आधीचे जे होते फक्त पन्नास कोटी रुपये त्यांनी जमा दिले होते अठरामध्ये तेव्हापासून जे होते आम्हाला या एका सहा महिन्यांमध्ये दीडशे कोटी त्यांनी रिलीज केलेले आहे फक्त पन्नास कोटी राहिले ते माझं तर त्यांनी प्रॉमिस केलेलं आम्ही तुम्हाला रिलीज करू पुढची सर महत्वाची बातमी आहे सर झालं त्याच्यामध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती गरोखान योजनेमधून महाराष्ट्र शासनानं हे जे गॅस पंडित ब्याऐंशी कोटी रुपयांचं त्याचा जीआर काढला आणि शासनाला पहिल्या इन्स्टॉलमेंटचं निधी मागणीच सावड केलेला आहे तीनशे ब्याऐंशी कोटी पैकी दोनशे सदुसष्ट कोटी रुपये शासन देणार आहे एकशे चौदा कोटी रुपये महापालिकेला टाकायचे सत्तर तीस का पाटणार